आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच ऑक्टोबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. पाच ऑक्टोबर रोजी जागतिक शिक्षक दिन असतो, जो शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांचे अमूल्य योगदानाचा सन्मान करण्यासाठी आहे. युनेस्कोने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हा दिन स्थापन केला, जो एकोणीसशे सहासष्टच्या शिक्षकांच्या स्थितीवर केलेल्या शिफारशीच्या वार्षिक स्मरणार्थ आहे. या दिवशी शिक्षकांच्या भूमिकेचे महत्त्व अधोरेखित केले जाते, कारण ते केवळ शिक्षण शैक्षणिक ज्ञान नव्हे तर विद्यार्थ्यांमध्ये जीवनातील मूल्य आणि कौशल्य रुजवण्यासाठी प्रयत्नशील असतात. शिक्षक हे समाजाचे आधारस्तंभ असतात, जे विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि वैयक्तिक आव्हानांचा सामना करण्यास सक्षम बनवतात. पाच ऑक्टोबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे चौसष्ट तीव्र चक्रीवादळामुळे कलकत्ता शहराचा नाश झाला व यात हजारो लोकांचा मृत्यू झाला. अठराशे सत्याहत्तर वायव्य युनायटेड स्टेटमधील नेज पेर्स युद्ध समाप्त झाले. एकोणावीसशे दहा पोर्तुगालमधील राजेशाही संपली आणि ते प्रजासत्ताक बनले. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस I you C N स्थापना झाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस अश्वाबाद भूकंपात सुमारे एक लाख दहा हजार लोकांचा मृत्यू झाला. एकोणीसशे पंचावन्न पंडित नेहरूंच्या हस्ते हिंदुस्तान मशीन टूल्स कारखान्याचे उद्घाटन झाले. भारताच्या औद्योगिक विकासात या कारखान्याचे स्थान महत्त्वाचे मानले जाते. एकोणीसशे बासष्ट डॉक्टर नो हा पहिला जेम्स बॉन्ड चित्रपट प्रदर्शित झाला. एकोणीसशे एकोणनव्वद मीराबाई फातिमा बी बी सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला अध्यक्ष बनल्या. एकोणीसशे पंच्याण्णव कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत यांना जाहीर झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव doctor A P J Abdul Kalam यांना इंदिरा गांधी राष्ट्रीय एकात्मता पुरस्कार जाहीर झाला. पाच ऑक्टोबर रोजी घडलेले जन्म. अठराशे नव्वद किशोरीलाल घनश्यामलाल मशरूवाला तत्वज्ञ व हरिजनचे संपादक. एकोणीसशे बावीस यदुनाथ थत्ते लेखक संपादक. एकोणीसशे बावीस शंकर सिंह रघुवंशी शंकर जयकिशन या जोडीतील संगीतकार. एकोणीसशे तेवीस कैलाशपती मिश्रा गुजरातचे राज्यपाल. एकोणीसशे बत्तीस माधव आपटे भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे छत्तीस वल्काव हेवल चेक रिपब्लिकचे अध्यक्ष. एकोणीसशे एकोणचाळीस वॉल्टर वुल वॉल्टर वुल प्रेसिंगचे संस्थापक. एकोणीसशे चौसष्ट सरबिंदू मुखर्जी भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे पंच्याहत्तर केट विन्सलेट ब्रिटिश अभिनेत्री. पाच ऑक्टोबर रोजी घडलेले निधन. एकोणीसशे सत्तावीस सॅम वॉर्नर वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक. एकोणीसशे एकोणतीस वर्गीस पाईपिल्ली पलक्कुपल्ली भारतीय पुजारी. एकोणीसशे एक्क्याऐंशी भगवती चरण वर्मा पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित हिंदी लेखक. एकोणीसशे त्र्याऐंशी अल टपर टपरवेअरचे संशोधक. एकोणीसशे नव्वद राजकुमार वर्मा नाटककार, समीक्षक व छायावाद परंपरेतील हिंदी कवी, पद्मभूषण. एकोणीसशे एक्क्याण्णव रामनाथ गोएंका इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र समूहाचे संस्थापक. एकोणीसशे ब्याण्णव बॅरिस्टर परशुराम भगवानराव पंत नामवंत मत्सुद्दी पदश्री. एकोणीसशे सत्त्याण्णव चित्त बसू, संसदपटू, फॉरवर्ड ब्लॉकचे सरचिटणीस. दोन हजार अकरा स्टीव्ह जॉब्स, ॲपल कम्प्युटर्सचे संस्थापक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.